नमस्कार, माझे नाव अक्षदा संतोष भिसे. मी इयत्ता आठवीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव जिजाऊ ज्ञानतीर्थ मानवत रोड, तालुका मानवत, जिल्हा परभणी. आज मी तुम्हाला एका वनस्पतीबद्दल माहिती सांगणार आहे. तुळस. तुळस या वनस्पतीबद्दल आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. हिंदू समाजामध्ये तुळस या वनस्पतीला मानाचे स्थान आहे. तुळस ही मंगलतेचे व पावित्र्याचे प्रतीक आहे. हिंदू समाजामधले लोक नित्यनेमाने तुळशीची पूजा करतात. सकाळी सकाळी स्त्रिया उठून तुळशीभोवती प्रदक्षिणा घालतात व सायंकाळी तुळशीभोवती दिवा लावून प्रार्थना करतात. वारकरी संप्रदायामध्ये देखील वारकरी गळ्यामध्ये तुळशीची माळ घालतात. वनस्पतीशास्त्रानुसार तुळस हे दिवसामधील 20 तास ऑक्सिजन व 4 तास कार्बन डायऑक्साईड हवेमध्ये सोडत असते. तुळशीपासून खूप सारे आपल्याला फायदे मिळत असते. चला तर जाणून घेऊयात त्याच्यामधलेच काही फायदे. तुळस या वनस्पतीमध्ये अँटीस्पास्मोडिक घटक असतात, जे सर्दी, ताप, खोकला यासारख्या आजारांपासून आपल्याला मुक्तता देऊ शकतात. जर का चेहऱ्यावरील मुरूम व तणाव व पुरकांपासून जर का मुक्तता हवी असेल तर तुळशीपासून बनवलेले लेप इतकं इतकं श्रेष्ठ औषध व गुणकारी औषध दुसरं कोणतं नाही. तुळस या पानांमध्ये तुळशीच्या पानांमध्ये अँटीस्ट्रेससारखे घटक असतात, जे की तणाव व डोकेदुखी यासारख्या त्रासांपासूनही आपल्याला मुक्त करू शकतात. कॅन्सर सर्वात भयंकर आजार मानला जाणारा आजार म्हणजेच कॅन्सर. कॅन्सर या आजाराचा आपल्या वनस्पतीशास्त्रामध्ये उपाय देखील आहे. तुळशीमधील असलेले युजिनॉल कंपाऊंड्स हे कॅन्सर या आजारावर मात करू शकतात. धन्यवाद.